ए वक्त तू कितना भी परेशान कर ले हमें, किसी मोड़ पर तुझे भी बदल ही देंगे हम. गुड आफ्टरनून वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण माघार घेणार, लढणार की जिंकणार हे इथंच ठरणार आहे. कारण जरी एक्झामची डेट पुढे गेली असली तरी सुद्धा आपल्या तयारीमध्ये खंड पडू द्यायचा की नाही हे मात्र आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच आज आपण राज्यघटनेचे संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. अर्थात हे एक रिव्हिजन लेक्चरच आहे, मात्र याच्यामध्ये आपण काही एक्सपेक्टेड क्वेश्चन्स पाहणार आहोत. आणि शेवटचं तुम्हाला सांगते की लढाई अजून बाकी आहे, म्हणून थांबायचं नाहीये, आपल्याला आपली तयारी चालू ठेवायची आहे. आजच्या लेक्चरमधला पहिला प्रश्न तुमच्या समोर येईल आणि तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी दहा सेकंदांचा वेळ मिळेल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नोंदवायचं आहे. पहिला प्रश्न आहे, भारतीय घटनेच्या विहित तरतुदीनुसार महाराष्ट्राच्या मंत्रिपरिषदेत मंत्री, राज्यमंत्री, उपमंत्री यांची कमाल संख्या मर्यादा तूर्त किती आहे? एक पंचेचाळीस, दोन चाळीस, तीन त्रेचाळीस, चार चव्वेचाळीस. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन त्रेचाळीस. महाराष्ट्राचं जे मंत्रिमंडळ आहे त्याची जर आपण संख्या पाहिली तर ती आहे त्रेचाळीस. ही कशी निश्चित केली जाते? राज्यघटनेच्या कलम एकशे चौसष्ट एक ए मध्ये असं म्हटलेलं आहे, राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्र्यांची एकूण संख्या ही मुख्यमंत्र्यासहित, हा शब्द फार महत्त्वाचा आहे, मुख्यमंत्र्यासहित राज्याच्या विधानसभेच्या एकूण सदस्यांच्या पंधरा टक्केपेक्षा अधिक असणार नाही. परंतु मुख्यमंत्र्यासहित राज्यातील मंत्र्यांची संख्या ही बारा पेक्षा कमी असणार नाही. म्हणजे जर समजा एखाद्या विधानसभेच्या सदस्यांच्या संख्येचा जर आपण पंधरा टक्के काढला आणि तो नंबर जर बारा पेक्षा कमी येत असेल तर मात्र त्या विधानसभेच्या मंत्रिमंडळाची जी संख्या असेल, त्या राज्याच्या मंत्रिमंडळाची जी संख्या असेल ती बारा पेक्षा कमी असणार आणि किमान बारा असेल, आणि जास्त संख्या असेल पंधरा टक्केपेक्षा अधिक तर जो काही नंबर येईल तेवढी ती संख्या असेल. म्हणजे हे पर्सेंटेज वरती पण ठरेल. जर पंधरा टक्के हे बारा पेक्षा कमी येत असेल तर मात्र ती संख्या जी आहे ती बारा राहील. अशा पद्धतीने राज्यघटनेमध्ये मंत्रिमंडळाच्या आकाराची ही जी तरतूद आहे, म्हणजे एवढे मंत्र्यांची संख्या एवढी असली पाहिजे किंवा मंत्रिमंडळाचा आकार निश्चित करण्याची जी तरतूद आहे ती मूळ राज्यघटनेमध्ये नव्हती, तर ती एक्क्याण्णवावी घटना दुरुस्ती कायदा दोन हजार तीन अन्वये टाकण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या जर आपण पाहिली तर ती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशीचे पंधरा टक्के हे त्रेचाळीस होतात आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाची जी संख्या आहे ती मुख्यमंत्र्यासहित त्रेचाळीस मंत्री एवढी असू शकते. दोन हजार एकोणीसला निवडणुका झालेल्या आहेत, त्यानंतर मंत्रिमंडळ निश्चित करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीचा प्रश्न जो आहे तो एक्सपेक्टेड आहे. जरी क्वेश्चन जो मी घेतला तसाच्या तसा नाही आला तरी सुद्धा जे आपण एक्सप्लेनेशन पाहतोय त्याच्यातून एखादा क्वेश्चन बनू शकतो.
पुढचा प्रश्न आपण पाहूयात. राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या संख्येबाबत खालील विधाने विचारात घ्या. इथे पाच विधानं दिलेली आहेत. विधान अ आहे, एक्क्याण्णवाव्या घटना दुरुस्तीच्या तरतुदीनुसार मंत्र्यांच्या संख्येवर मर्यादा घालण्यात आली. ब, विधानसभेच्या एकूण सभासद संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी. क, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांच्या एकूण सभासद संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी. ड, मुख्यमंत्र्यासह बारापेक्षा कमी नसावी आणि ई, मुख्यमंत्र्याशिवाय बारापेक्षा कमी नसावी. वरीलपैकी कोणती विधाने चुकीची आहेत? पर्याय एक अ, ब आणि ड, पर्याय दोन क आणि ड, पर्याय तीन क आणि ई आणि पर्याय चार अ, क, ई. तुमचं उत्तर तुम्हाला दहा सेकंदांच्या आत द्यायचं आहे. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे क आणि ई ही दोन विधानं चुकीची आहेत. त्याचं रिझन म्हणजे आपण पहिल्या प्रश्नामध्येच ॲक्च्युली याचं एक्सप्लेनेशन पाहिलंय. एक्क्याण्णवाव्या घटना दुरुस्तीने मंत्र्यांच्या संख्येवरती मर्यादा घालण्यात आली हे बरोबर आहे. ही संख्या विधानसभेच्या एकूण सभासद संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी असं आहे. मात्र विधान क मध्ये काय म्हटलेलं आहे? विधिमंडळ म्हटलेलं आहे. काही राज्यांमध्ये विधिमंडळ म्हणजे विधान परिषद आणि विधानसभा अशी दोन्ही सभागृह येतात, त्यामुळे हे विधान जे आहे ते चुकीचं आहे. त्यानंतर मागच्याच प्रश्नामध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं की ती मुख्यमंत्र्यासह बारापेक्षा कमी नसावी, म्हणजे त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याचा समावेश होईल, त्यामुळे हे विधान बरोबर आहे. पण इथे मात्र मुख्यमंत्र्याशिवाय असा शब्द दिलेला आहे, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. आणि आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विधान क आणि ई हे चुकीचं आहे. तर या तरतुदी व्यवस्थित लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न येऊ शकतात. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर मंत्रिमंडळाचा आकार किंवा मंत्र्यांची संख्या जी आहे ती त्रेचाळीस आहे, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. अशा पद्धतीने हीच तरतूद केंद्रासाठी सुद्धा लागू होते आणि केंद्रासाठी सुद्धा ही तरतूद एक्क्याण्णवाव्या घटना दुरुस्तीनेच करण्यात आली. केंद्रामध्ये असं म्हटलेलं आहे, पंतप्रधानासहित केंद्रीय मंत्रिमंडळातील एकूण संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा अधिक असणार नाही. आणि याची तरतूद आहे कलम पंच्याहत्तर एक ए मध्ये, राज्यासाठी आहे एकशे चौसष्ट एक अ मध्ये. तर ही दोन्ही कलमं लक्षात ठेवा, या दोन्ही तरतुदी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सामूहिक जबाबदारी या तत्वाचा अर्थ काय होतो? अ, राज्य विधिमंडळासमोर सर्व मंत्र्यांची मते सारखीच असली पाहिजेत. ब, कोणताही मंत्री शासनाच्या निर्णय किंवा धोरणाविरुद्ध बोलणे अथवा मतदान करणे अपेक्षित नाही.
क कॅबिनेटच्या बैठकीत मंत्र्यांमध्ये मतभेद असले तरी बाहेरील लोकांपर्यंत ते मतभेद पोहोचता कामा नये. आणि ड मंत्रिमंडळाचे सर्व सदस्य सर्वच बाबींकरिता सामुद सामुदायिकरित्या जबाबदार नसतात. पर्याय आहेत अ आणि ब, पर्याय दोन आहे ब आणि ड, पर्याय तीन आहे अ ब क आणि पर्याय चार आहे ड फक्त. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे ब आणि ड फक्त. याच्यामध्ये दोन विधानं बरोबर आहेत, ती म्हणजे विधान ब आणि ड. विधान अ आणि क हे चुकीचं आहे. तर या प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण थोडक्यात पाहूयात. सामुदायिक जबाबदारीचा अर्थ काय होतो, तर मंत्रिमंडळ सामुदायिकपणे विधानसभेला जबाबदार असतं हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजेच सर्व मंत्री त्यांच्या सर्व प्रकारच्या वर्तनासाठी किंवा कार्यासाठी संयुक्तपणे विधानसभेला जबाबदार असतात. विधानसभेने मंत्रिमंडळावरती अविश्वासाचा ठराव पारित केला तर विधान परिषदेतील मंत्र्यांसह सर्व मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. म्हणजे जरी विधानसभेने अविश्वास दाखवला आणि काही मंत्री जे आहेत मंत्रिमंडळामध्ये ते विधान परिषदेतील असतील, म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये द्विगृही सभागृह आहे तर काही मंत्री हे विधान परिषदेतील असतील. मग ज्या वेळेला मंत्रिमंडळावरती अविश्वास दाखवला जातो किंवा विधानसभा दाखवते त्यावेळेला विधानसभेसोबतच विधान परिषदेमध्ये असणारे सर्व मंत्री जे असतात त्यांना राजीनामा द्यावा लागतो. म्हणजे त्यांचा राजीनामा जो आहे तो आपण असं म्हणूयात की थोडक्यात मुख्यमंत्र्यांनी जरी दिला तरी सुद्धा तो पूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा गृहीत धरला जातो. त्यांना व्यक्तिशः राजीनामा देणं हे गरजेचं नसतं. विधानसभेचा विश्वास गमावलेला जर मंत्रिमंडळ असेल, म्हणजे त्या मंत्रिमंडळाने विधानसभेचा विश्वास गमावलेला आहे, तर अशा वेळेला त्यांनी दिलेला सल्ला हा राज्यपालांवरती बंधनकारक नसतो, हे वाक्य सुद्धा लक्षात ठेवा. तर हे झालं सामुदायिक जबाबदारीबद्दल. जर व्यक्तिगत जबाबदारी आपण पाहिली तर एकशे चौसष्ट मध्येच व्यक्तिगत जबाबदारीचं तत्व सुद्धा निहित केलेलं आहे आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मंत्री हा राज्यपालाची मर्जी असेपर्यंत मंत्रिपदावर राहू शकतो. तथापि मंत्रिमंडळाला विधानसभेचा पाठिंबा असताना राज्यपाल कोणत्याही मंत्र्याला बडतर्फ करू शकत नाहीत. हे विधान सुद्धा महत्त्वाचं आहे. जोपर्यंत मंत्रिमंडळाला विधानसभेचा पाठिंबा आहे तोपर्यंत राज्यपाल त्याला बडतर्फ करू शकत नाहीत. पण जर समजा मुख्यमंत्र्यांनी शिफारस केली तर मात्र राज्यपाल त्या मंत्र्याला बडतर्फ करू शकतात. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. पुढचा प्रश्न पुन्हा दोन विधानं दिलेली आहेत आणि योग्य विधान ओळखा असं म्हटलेलं आहे. विधान अ आहे, अनुच्छेद एकशे चौसष्ट एक नुसार मुख्यमंत्र्यांची नेमणूक राज्यपालांकडून केली जाते. विधान ब आहे, अनुच्छेद एकशे चौसष्ट दोन नुसार मंत्रिमंडळ विधानसभेस सामुदायिकरित्या जबाबदार असते. पर्याय आहेत केवळ अ, केवळ ब, दोन्ही आणि वरीलपैकी नाही.
या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजे इथे दिलेली दोन्ही विधानं ही बरोबर आहेत. कलम एकशे चौसष्ट मध्ये एक्झॅक्टली काय तरतूद आहे ते आपण पाहूयात. एकशे चौसष्ट नुसार राज्यपाल जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतात आणि मुख्यमंत्र्यांच्या निवडीसाठी हे एक विधान फार महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवडीसाठी किंवा नियुक्तीसाठी राज्यघटनेमध्ये कोणतीही विशेष अशी तरतूद करण्यात आली नाही. एवढंच सांगितलेलं आहे की राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतील. उपमुख्यमंत्र्यांच्या बाबतीत पाहिलं तर घटनेमध्ये उपमुख्यमंत्री पदाची तरतूद नाही. राजकीय कारणांमुळे जर काही म्हणजे राजकीय कारणं काही असतील तर मात्र उपमुख्यमंत्री नेमला जातो आणि याच्यावरती पण प्रश्न बनला जातो बनला जाईल की उपमुख्यमंत्री हे घटनात्मक पद आहे का. तर ज्यावेळेला काही राजकीय कारणं असतात किंवा राजकीय तेढ किंवा राजकीय वाद असं आपण म्हणू शकतो, तर त्या ॲडजस्टमेंटसाठी उपमुख्यमंत्री पद हे आहे, पण घटनेमध्ये त्याची तरतूद नाही, हे विधान फार महत्त्वाचं आहे. एकशे चौसष्ट एक मध्ये अशी तरतूद आहे, मुख्यमंत्र्यांची नेमणूक ही राज्यपालांकडून केली जाईल. एकशे चौसष्ट दोन मध्ये मंत्रिमंडळ हे विधानसभेस सामुदायिकरित्या जबाबदार असेल. पुन्हा एकदा हा शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा, विधानसभेस आहे, विधान परिषदेस नाही. एकशे चौसष्ट तीन नुसार राज्यपाल मंत्र्यांना शपथ देतात. मुख्यमंत्री जो आहे तो मंत्रिमंडळाचा प्रमुख आहे आणि राज्यपाल हा घटनात्मक प्रमुख आहे, हे विधान सुद्धा महत्त्वाचं आहे. तर इथे या सगळ्या गोष्टी आपल्याला का लक्षात ठेवायच्यात, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्यानंतर जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे त्या सगळ्या परिस्थितीचा आपण विचार केला तर या टॉपिकवरती प्रश्न बनणं हे स्वाभाविक आहे आणि म्हणून या गोष्टी आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील तरतुदीनुसार खालीलपैकी कोणते विधान बिनचूक आहे? एक, मंत्र्यांमध्ये खाते वाटप हे मुख्यमंत्री ठरवितात. दोन, जेव्हा मुख्यमंत्री राजीनामा देतात तेव्हा संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होते. तीन, राज्य शासनाच्या सर्व प्रमुख धोरणात्मक घोषणा या मुख्यमंत्र्यांकडून केल्या जातात. आणि चार, राज्याच्या कारभाराच्या प्रशासनासंबंधीचे मंत्रिपरिषदेचे सर्व निर्णय आणि विधिविधानाकरता असलेले सर्व प्रस्ताव राज्याच्या राज्यपालास कळविणे हे मुख्यमंत्र्याचे कर्तव्य असेल. तुम्हाला तुमचं उत्तर दहा सेकंदांमध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक चार. इथे पहिली जी तीन विधानं आहेत, आता हा प्रश्न वाचल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की ही विधानं तर बरोबर आहेत, मग अशा पद्धतीने याचं उत्तर चार कसं काय आलं? तर लक्षात घ्या की इथे आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे भारतीय संविधानातील तरतुदीनुसार. जेव्हा तुम्ही प्रश्न वाचता स्पेसिफिकली राज्यघटनेचे प्रश्न, तेव्हा खूप काळजीपूर्वक वाचायचे आहेत, कारण इथे एक एक शब्द हा आपला अख्खा प्रश्न चुकवू शकतो.
तर इथे जर आपण पाहिलं तर पहिली तीन विधानं जी आहेत ती संसदीय पद्धतीचे संकेत आहेत. मात्र चौथा पर्याय जो आहे त्याची तरतूद ही राज्यघटनेत दिलेली आहे कलम एकशे सदुसष्ट नुसार. म्हणजे एकशे सदुसष्ट नुसार राज्याच्या कारभाराच्या प्रशासनासंबंधीचे जे काही निर्णय असतील मंत्रिपरिषदेने घेतलेले किंवा विधिविधानाकरता आलेले जे काही प्रस्ताव असतील ते सर्व राज्यपालाला कळवणं हे म-, मुख्यमंत्र्यास, मुख्यमंत्र्याचं मुख्य कर्तव्य असतं, अशी तरतूद आहे. बाकीच्या ज्या तीन तरतुदी आहेत हे संकेत पाळले जातात. फॉर एक्झाम्पल, मंत्र्यामध्ये खाते वाटप करायचं असेल किंवा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला की संपूर्ण मंत्रिमंडळाने राजीनामा देणं किंवा ते बरखास्त होणं, राज्य शासनाच्या सर्व प्रमुख धोरणात्मक घोषणा या मुख्यमंत्र्यांकडून केल्या जातात. तर याच्यासाठी विशेष अशी तरतूद घटनेमध्ये नाही किंवा आपण असं म्हणू शकतो की स्पेसिफिकली हे मेन्शन केलेलं नाही, पण जे काही नो-, अ, तरतूद आहे त्याचा अर्थ असा होतो आणि ते संकेत पाळले जातात. पुढचा प्रश्न आहे, पुन्हा दोन विधानं आहेत आणि तुम्हाला बरोबर विधान कोणतं ते ओळखायचं आहे. विधान अ आहे, राज्यामध्ये मंत्र्यांची संख्या मुख्यमंत्र्यांसह बारापेक्षा कमी असू नये. ब, अनुच्छेद एकशे अडुसष्ट नुसार राज्यपाल हा राज्य विधिमंडळाचा एक भाग आहे. पर्यायी उत्तर आहेत, कथन अ बरोबर आहे, कथन ब बरोबर आहे, कथने अ आणि ब बरोबर आहेत, कथने अ आणि ब चुकीची आहेत. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन. इथं दोन्ही विधानं बरोबर आहेत. तर या तरतुदी कुठे आहेत? तर जर आपण पाहिलं राज्याच्या मुख्यमंत्र्या मंत्र्यांची संख्या ही आपण सुरुवातीलाच पाहिलं एकशे चौसष्ट एक अ नुसार आहे आणि एकशे अडुसष्ट मध्ये अशी तरतूद आहे की राज्यपाल हा राज्य विधिमंडळाचा एक भाग आहे. बाकी जी तरतूद आहे पंधरा टक्क्यांपेक्षा अधिक असणार नाही, म्हणजे मंत्र्यांची संख्या विधिमं-, विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा अधिक असणार नाही, किंवा आपण असं म्हणू शकतो की मुख्यमंत्र्यासह राज्यातील मंत्र्यांची संख्या बारापेक्षा कमी असणार नाही. तर ही तरतूद एक्क्याण्णवाव्या घटनादुरुस्तीने टाकण्यात आली आणि याच्याबद्दल आपण पहिल्या दोन प्रश्नांमध्येच चर्चा केलेली आहे. कलम एकशे अडुसष्ट लक्षात ठेवा, एकशे अडुसष्ट नुसार राज्यपाल हा राज्य विधिमंडळाचा एक भाग आहे. पुढचा प्रश्न जोड्या लावांसाठी आहे. एका बाजूला व्यक्ती किंवा महत्त्वाची पदं आहेत आणि दुसऱ्या बाजूला अ त्यांचं वैशिष्ट्य असं आपण म्हणूया. अ आहे महाधिवक्ता, ब मुख्यमंत्री, क राज्यपाल आणि ड सभापती. इकडे अ, वैशिष्ट्य किंवा जबाबदारी म्हणूयात. एक विधानसभा, दोन घटनात्मक प्रमुख, तीन मंत्रिमंडळ प्रमुख आणि चार राज्य सरकारचा कायदेशीर सल्लागार. अतिशय सोपा प्रश्न आहे, खूपच इझी आहे.
या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक एक. अगदी एका एक जोडी जरी तुम्हाला माहिती असेल तरी तुमचं उत्तर आलं असतं त्याच्यावरून. आणि इथे जर आपण पाहिलं तर महाधिवक्ता हा राज्याचा कायदेशीर सल्लागार असतो, त्यामुळे पहिला पर्याय जो आहे तो हे आपलं उत्तर येतं. बाकीचे तीन पर्याय हे ऑटोमॅटिकली एलिमिनेट होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जोडा लावांचे उत्तरं जी आहेत ती लवकर म्हणजे काढू शकता एलिमिनेशन मेथडनी. मुख्यमंत्री हा मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो, राज्यपाल हे घटनात्मक प्रमुख असतात, तर सभापती विधानसभेचे प्रमुख असतात. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, राज्याच्या मंत्रिमंडळाबाबत खालीलपैकी कोणते सत्य आहे? एक, मंत्र्यांची नियुक्ती ही पाच वर्षांच्या कालावधीसाठी होते. दोन, राज्यात मंत्र्यांची एकूण सदस्य संख्या ही राज्याच्या दोन्ही सभागृहातील एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्क्यापेक्षा जास्त नसावी. तीन, दहाव्या अनुसूचीखाली अपात्र ठरलेला विधानसभेचा सदस्य हा राज्य मंत्रिमंडळाचा सदस्य होण्यास पात्र असतो. आणि चार, मंत्र्यांनी राज्यपालास दिलेल्या सल्ल्याविषयी कोणत्याही न्यायालयात चौकशी करता येणार नाही. उत्तर काळजीपूर्वक द्या या प्रश्नाचं. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक चार. याच्यामध्ये पहिलं विधान जे आहे मंत्र्यांची नियुक्ती ही पाच वर्षांच्या कालावधीसाठी, तर असं राज्यघटनेमध्ये कुठेच नमूद नाहीये की पाच वर्षांसाठी त्यांची नियुक्ती असेल. राज्यघटनेमध्ये असं म्हणजे राज्यघटनेच्या तरतुदीनुसार जर आपण पाहिलं तर राज्यपालांची मर्जी असेपर्यंत मंत्री जे आहेत ते त्या पदावरती राहतात. आणि जनरली आपण पाहतो की पाच वर्षांनंतर निवडणुका असतात, त्यामुळे आपल्याला असं वाटणं स्वाभाविक आहे की पाच वर्षांसाठी नियुक्ती असेल, तर नाही. विधान मंत्रिमंडळ जर पूर्ण आपण पाहिलं तर विधानसभेचा विश्वास असेपर्यंत, आणि मंत्री जर पाहिलं तर वैयक्तिकरित्या राज्यपालांची मर्जी असेपर्यंत, अशा पद्धतीची तरतूद आहे. राज्यात मंत्र्यांची संख्या ही एक एकूण सदस्य संख्या जी असते मंत्र्यांची ती राज्याच्या दोन्ही सभागृहातील नाही तर विधानसभेतील, हे अक्षरशः आता पाठ झालं असेल तुमचं. दहाव्या अनुसूचीत जे काही पक्षांतरबंदी कायदा वगैरे आहे तर दहाव्या अनुसूचीखाली जर एखादा सदस्य अपात्र ठरला असेल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास, तर तो मंत्री बनण्यास सुद्धा अपात्र असतो, तो मंत्रिमंडळाचा सुद्धा सदस्य बनू शकत नाही. आणि चौथं विधान जे आहे ते मात्र बरोबर आहे, मंत्र्यांनी राज्यपालाला दिलेल्या सल्ल्याविषयी कोणत्याही न्यायालयात चौकशी करता येणार नाही. पुढचा प्रश्न, दोन विधानं आहेत. विधान अ, संविधानानुसार मुख्यमंत्री राज्यपालाच्या इच्छेपर्यंत पदावर राहतो, आणि ब, मुख्यमंत्र्याची नियुक्ती राज्यपालाद्वारे होते. पहिला पर्याय आहे अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत आणि ब हे अ चं स्पष्टीकरण आहे. दुसरा पर्याय आहे अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत परंतु ब हे अ चे स्पष्टीकरण नाही. तिसरा पर्याय आहे अ बरोबर परंतु ब चूक आहे, आणि चौथा पर्याय आहे अ चूक आहे परंतु ब बरोबर आहे.
या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक एक, अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहेत आणि ब हे अचं स्पष्टीकरण आहे आणि याचं स्पष्टीकरण आपण ऑलरेडी मागच्या प्रश्नात पाहिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपालाद्वारे होते. राज्यघटनेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या नियुक्तीची किंवा निवडीची कोणतीही विशिष्ट पद्धत जी आहे ती स्पष्ट करण्यात आलेली नाही आणि राज्यपाल त्यांची नियुक्ती करतात, त्यामुळे राज्यपालांच्या इच्छेपर्यंतच ते पदावर राहतात असं आपण म्हणू शकतो संविधानानुसार. पुढचा प्रश्न आहे, राज्यपालांचे योग्य घटनात्मक स्थान असे आहे. एक, राज्यपाल पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार कार्य करतात. दोन, राज्यपाल राष्ट्रपतींच्या सल्ल्यानुसार कार्य करतात. तीन, राज्यपाल राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार कार्य करतात. आणि चार, राज्यपाल राज्याच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कार्य करतात. तर याचं उत्तर पण मी मागच्याच एका प्रश्नात तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे चुकायला नको. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक चार, राज्यपाल हे राज्याच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कार्य करतात, मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार नाही, हे लक्षात ठेवा. सगळे काही जे काही न्यूज तुम्ही आत्ता ऐकत असाल त्यावरून तुम्हाला या प्रश्नांच्या बाबतीत किंवा या कन्सेप्टच्या बाबतीत कन्फ्युजन होणं हे स्वाभाविक आहे, पण राज्यघटनेतील तरतुदी आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. जेव्हा कधी अशा न्यूज येतात तर लगेच तुमची प्रायोरिटी असली पाहिजे की एक्झॅक्टली पॉलिटीच्या बुकमध्ये काय दिलेलं आहे, ती तरतूद काय आहे ती तुम्हाला पाहायची आहे. ठीक आहे, फक्त कोणीतरी सांगितलं किंवा आपण पाहतो की वेगवेगळे डिबेट्स होतात तर त्याच्यामध्ये सुद्धा काही व्यक्ती जे आहेत ते सांगतात ते एक्झॅक्ट तसं नसतं आणि आपण मात्र ते लक्षात ठेवून बसतो. त्यामुळे न्यूजमध्ये सांगितलेलं किंवा एखाद्या व्यक्तीने मांडलेलं मत हे शंभर टक्के सत्य असेलच असं नाही, त्याची खात्री तुम्हाला तुमच्या पॉलिटीच्या बुकमधून किंवा घटनेमधून करून घ्यायची आहे. ओके, तर दहापैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत, किती प्रश्नांची तुमची उत्तरं बरोबर आलेली आहेत ते तुम्हाला खाली मेन्शन करायचं आहे. कमेंट करून तुमचा स्कोअर मला नक्की कळवा. ज्यांनी ज्यांनी सगळे प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. ज्या काही कन्सेप्ट तुमच्या इनकम्प्लीट असतील, जे काही लक्षात राहिलं नसेल, विसरलं जात असेल तर त्या कन्सेप्ट क्लिअर करण्याकडे भर द्या. लक्षात ठेवा की ही एक सुवर्ण संधी आहे तुम्हाला तुमचा अभ्यास कंप्लीट करण्यासाठी मिळालेली. आत्ता जर तुम्ही चुकलात आणि ही जर संधी तुम्ही गमावलीत तर परत पश्चातापाशिवाय हातात काहीच उरणार नाही. म्हणून हा वेळ अभ्यासासाठी इन्व्हेस्ट करणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. I hope आजचं जे लेक्चर आहे ते येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. याच्यातून काही प्रश्न रिपीट होण्याची दाट शक्यता आहे, कारण हे टॉपिक चर्चेमध्ये असणारे होते. तर जर तुम्हाला हे लेक्चर हेल्पफुल वाटलं असेल तर लाईक करा, तुमचे इतर मित्र जे अभ्यास करतात त्यांच्यासोबत शेअर करा आणि WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Stay safe. Thank you warriors.